आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या बागलाण तालुक्यातील ऐतिहासिक साल्हेर किल्ल्यावर दिशादर्शक फलक लावण्यात आला, अशी मागणी येथे येत असलेल्या पर्यटकांनी संबंधित विभागाकडे केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की बागलाण तालुक्यातील साल्हेर येथे ऐतिहासिक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वास्तव्यानं पावन झालेला किल्ला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालसवंगडी यांची समाधी देखील या किल्ल्यावर आहे. येथे वर्षभर पर्यटकांचा राबता असतो. शनिवार रविवार तर येथे पर्यटकांची चांगलीच गर्दी होत असते. पण साल्हेर हे ऐतिहासिक गाव असूनही येथे गावाचा नामफलक कुठेही दिसत नाही. नवीन पर्यटकांना हे साल्हेर गाव आहे का असा प्रश्न स्थानिक नागरिकांना विचारावा लागतो. सध्या मोबाईलचं युग आहे. बरेच पर्यटक गुगलच्या माध्यमातून इच्छित स्थळी जातात, पण साल्हेर परिसरात कोणत्याही कंपनीचे मोबाईल टावर नाही. फक्त येथे जिओ कंपनीचं नेटवर्क आहे खरे, पण क्षमतेपेक्षा जास्त मोबाईलमध्ये जिओचं सिम कार्ड आहेत. त्यामुळे जिओची रेंज कमी जास्त होत असते. त्यामुळे येथे अनेक पर्यटकांना विनाकारण भटकंती करावी लागत आहे. साल्हेर किल्ल्यावर जाण्यासाठी 2-3 ठिकाणांहून जाण्यासाठी जागा आहे, पण तिथेही दिशादर्शक फलक नसल्यानं अनेक वेळा पर्यटकांची दिशाभूल होते व इतरत्र जाऊन जातात व यामुळे किल्ल्यावर संबंधित पर्यटन विभागानं किल्ल्याचा सर्व बाजूंनी दिशादर्शक फलक लावण्यात यावे अशी मागणी येथे येत असलेल्या पर्यटकांनी संबंधित विभागाकडे केली आहे. याबाबत साल्हेरचे लोकनियुक्त सरपंच राणी भोये यांच्याशी बागलाण वृत्तांतानं संपर्क साधला असता त्यांनीही गावाचं नाव फलक किल्ल्यावर दिशादर्शक फलक लावण्याची गरज असल्याचं प्रतिपादन केलंय. कारण सध्या पावसाळा सुरू झालेला असून ऐतिहासिक साल्हेर येथे पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात, पण दिशादर्शक फलक नसल्यानं अनेक पर्यटक भरकटतात. त्यामुळे अनेक दुर्घटनाही घडल्या आहेत. काही आम्ही वेळोवेळी संबंधित विभागाकडे दिशादर्शक फलक लावण्यात यावे अशी मागणी केली होती, पण त्या मागणीकडे संबंधित विभागानं केराची टोपली दाखवली आहे. संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी संबंधित विभागानं किल्ल्यावर जाताना ठिकठिकाणी दिशादर्शक फलक लावावे व पर्यटकांची गैरसोय होऊन दूर करावी अशी मागणी लोकनियुक्त सरपंच राणी भोये, सामाजिक कार्यकर्ते मयूर भोये, पोलीस मित्र समितीचे तालुका उपाध्यक्ष मधुकर भोये, अशोक शिंदे, देवमन गवळी, काशीनाथ गवळी, दिलीप शिंदे, योगेश पवार, सुखलाल शिंदे, हिरामन भोये यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी भास्कर बच्छाव, साल्हेर.